अनेक देव सजलेले आहेत, कृष्ण म्हणा, प्रभू रामचंद्र म्हणा, नटलेले असतात, अलंकार रहित असतात आणि हे स्वामी समर्थ असे उघडे आहेत. हा मला सतत प्रश्न पडायचा, का बाबा याला परमेश्वर मानतात नाही असे कसे? म्हणून मी इथे माझे मित्र होते, त्यांच्या घरी मी नेहमी जात असे. तो त्या मित्राच्या आईला विचारायचो, ते ब्राह्मण होते, का हे असं कसं आहे? तर त्यांनी मला सांगितलं, बाबा हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, या देवतेची पूजा करणं सोपं नाही. त्यांना हवं असेल तोच भक्त त्यांच्याजवळ राहतो, अन्यथा ते जवळ स्वीकारत नाहीत. अनेक देव देवता आहेत, तिकडे लोक जातात मग, कारण ही भक्ती कोणाला झेपत नाही. कारण एकतर हजर जबाबी भक्ती म्हणायला हरकत नाही, म्हणजे आत्ता करणं लगेच घेऊ उसनवार कोणाची ठेवत नाही. तुम्ही जे कराल ते लगेच तुम्हाला फलप्राप्ती तिथे होणार, पण ते निष्काम भावनेने केलं पाहिजे, निस्वार्थी मनाने केलं पाहिजे. भक्तीमध्ये स्वार्थ कुठला असू नये. अशा पद्धतीने त्या आजीने मला मार्गदर्शन थोडं केलं होतं. हा भक्तांचा मठ आहे, आमचा नाही. म्हणून इथे काय आहे, कोणाला कुठे हात लावायची परवानगी आहे काय? स्वामी सोहळ्यात नाही हो, विटाळ आमच्या मनाला आहे. तो आमच्या मनाला विटाळ असल्या कारणाने आम्ही सांगतो लांब राहा, इथे स्पर्श करू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नाही की तेजी लेकरं आहेत तो सगळी, मग त्यांच्या लेकराला त्यांच्याच आईवडिलांपासून लांब ठेवणं हे कितपत योग्य आहे? म्हणून कुठल्याही भक्ताला आम्ही रोखत नाही. तुम्हाला जे काय हवं ते करा, तुमचं समाधान ही आमची सेवा आहे. तर त्याप्रमाणे इथे सेवा चालू असते आणि भक्ताला कुठल्याही प्रकारचं दुखवलं जात नाही. आलेल्या भक्ताला जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत इथे तो नामस्मरण करतो, प्रदक्षिणा मारतो. आणि हा मठ रात्री बंद नसतो, रात्रभर चालू, म्हणजे 24 तास चालू असतो. म्हणजे काही मठामध्ये आहे का शेज आरती पाहिजे, काकड आरती पाहिजे, हा परमेश्वर आहे, झोपणार कसा? झोपतो तुम्ही आम्ही, याला झोप म्हणजे ब्रह्मांड बुडालं, म्हणून ते झोपत नसतात. ते आम्हाला कुठं कुठं कुठेतरी विश्रांती मिळावी म्हणून तर आम्ही केलेले ते सगळं आहेत. ते रात्री बंद करणं, देऊळ लॉक लावणं माझ्या मनाला पटत नाही. कारण काय, अलंकार रहित जे काय आहे ते तिजोरीत असावं, पण देव तिजोरीत नसावं.
आणि त्या देवाला कोंडणारे आम्ही कोण? ज्या आम्हाला ज्याची आमचीच निर्मिती त्याने केली आणि आमचं बंधन त्यांच्यावर, ते आम्हाला बंधनात ठेवतील ना काय ठेवायचं ते, कारण करता करविता तो आहे, बुद्धी देणारे ते आहेत. मग बुद्धी देतील त्याप्रमाणे आम्ही चालतो, वागतो, बोलतो, राहतो. हे सगळी धारणा आमची त्याच्यावर आहे आणि सगळे ग्रंथ तेच सांगतात, तरीसुद्धा आम्ही आमचं मत लागण्याचा प्रयत्न करतोच. म्हणून माझं म्हणणं असं आहे की कुठल्याही देवळात जा, तुमच्या मुखात पहिले स्वामी समर्थ नावच आलं पाहिजे, कारण ती देवता देखील स्वामीची केलेली काही कृती आहे. स्वामीपासून सगळ्या देवता आलेत, म्हणून त्या देवतेला एकच म्हटलेलं आहे. आधी पुष्कळ देवता अवतार झाले, साधू संत झाले, सगळं झाले, पण अनंत कोटी ब्रह्मांड नाही कोणाला म्हटलं, फक्त एकटेच स्वामी समर्थ. म्हणजे हा कलियुगी जो आहे, हा कलियुग भयंकर आहे. या भयंकर कलियुगाला आवरण्यासाठी जो अवतार मालिका होती दोन्ही देवतेची, शिव आणि विष्णू यांची अवतार मालिका थांबली आणि त्यांनी सांगितलं आता कली जो आहे याचा प्रताप भयंकर असेल तर ते आम्हाला झेपणार नाही. तो परात्पर ब्रह्म जे आहे त्या ब्रह्माला पाचारण करण्यात आलं आणि त्याच्यावर ते निर्णय घेण्यात आला आणि स्वतः परब्रह्म जो आहे, परात्पर ब्रह्म, ते स्वतः या भूमीवर आले. म्हणून ते भूमीतनं आले. अयोनी जन्म आहे स्वामी समर्थांचा. 8 वर्षाची बालमूर्ती प्रगट झाली आणि कार्यरत झाली. इथे भक्तांना जो अनुभूती येते ती या कारणाने येते, कारण भक्त इथे खेळतो, त्यांच्याबरोबर बागडतो, बोलतो, आपल्या मनाच्या व्यथा ज्या आहेत, काही संकट काही असेल ते सांगतो आणि स्वामी समर्थ त्याच्यावर निर्णय घेतात. ते दिसत नाही एवढं आहे हे बरोबर आहे, पण त्याचा वास अख्ख्या मठभर आहे, भक्तांच्या मनात आहे. वास्तविक भक्तच स्वामींना घरातनं घेऊन येतो. हे ते फक्त एक अधिष्ठान आहे. ते अधिष्ठान ते स्वामी कार्यरत होतात आणि मग भक्त त्या अधिष्ठानावर स्वामी बसल्यानंतर आपल्या मनातल्या व्यथा त्यांना त्यापर्यंत कथन करतो. आणि एक प्रचंड व्यंस इथे असल्यामुळे, चैतन्य असल्यामुळे त्यांचं कार्य कार्याला लागतं आणि त्याची फलश्रुती होते. आता स्वामी समर्थ समोर नाही आहेत आपल्या, पण स्वामी समर्थांची पूजा करायची आहे. माझ्याकडे साधन सामुग्री पण नाही आहे, पण काय करावं आता? पण सगळ्यात श्रेष्ठ स्वामींना आवडती जी आहे ती मानसपूजा आहे. म्हणजे आपण जर स्वामी समर्थांची पूजा करायला घेतलं, अभिषेक केला, तर आपण काय 5 पळ्या वाहू दुधाच्या, 5 पळ्या मधाच्या वाहू म्हणा, म्हणजे पंचामृत आपण जे आहे ते 5-5 पळ्या वाहू, पाणी वाहू. पण आपल्याला ते हंडाभर दूध घालायचं आहे, हंडाभर दही घालायचं आहे, असंख्य वस्तू, केशर म्हणा, चंदन म्हणा, अशा अनेक सामुग्रींनी व्यक्त त्यांचं स्नान घालायचं आहे. तर आपण ते एवढं कुठनं आणणार? ते आपल्याला परवडणार नाही आहे. पण मनाने केलेली मानस पूजा आहे, त्यांचं मनाने केलेलं स्नान जे आहे, पंचामृत स्नान आहे, ते स्वामींपर्यंत लवकर पोचतं. त्याला कारण हा भावात्मक विषय ठरतो. अंतरीचा भाव जागा होतो आणि अंतरीचा भाव जागा झाल्यानंतर अंतरीच्या भावात्मक जागतेमुळे तुम्ही स्वामी समर्थांची मानस पूजा करता, म्हणजे अभिषेक करता, आणि ते अभिषेक करत असताना तुमचं अंतर्मन, अंतर्दृष्टी कुठेतरी पाहणं होते आणि ते पाणावणार जो आध्यात्मिक सेवा आहे, भाव आहे, तो स्वामी चरणी कुठेतरी दोन थेंब पडल्यानंतर स्वामींना सुख वाटतं आणि भक्ताची नोंद तिथे होते आणि स्वामी मानस पूजा तुमची मान्य करून तुम्हाला कृपा आशीर्वाद देतात. त्याच्यासाठी मानस पूजा करताना मानस पूजा तर आहेच, लिहिलेली आहे, ती म्हणावी, किंवा त्याच्यावर स्वामी समर्थ सहस्रनाम आहे, किंवा आपण स्वामी समर्थ तुमच्या गुरून दिलेले नाम असेल ते नाम आहे, किंवा नुसतं स्वामी समर्थ पंचाक्षरी मंत्र जो आहे तो जरी म्हटला तरी चालतो. त्याचा प्रभाव एवढा आहे का अनंत कोटी ब्रह्मांड एका तराजूमध्ये आणि दुसऱ्या तराजूमध्ये श्री स्वामी समर्थ नाम, तर ते स्वामी समर्थ नाम भारी होईल, ब्रह्मांड वरती जाईल. कारण त्या एका नामामध्ये एवढी प्रचंड ऊर्जा आहे. एका नामामध्ये अखंड स्वामी समर्थ वसलेले आहेत. एका नामामध्ये स्वामी समर्थ तुमच्या प्रत्यक्ष तुमच्या समोर उभे राहतात आणि तुम्हाला विचारतात का काय पाहिजे म्हणून. तेव्हा आमचं धाडस होत नाही, कारण आमची आंतरिक दृष्टी उघडलेली नसते, आमचा आंतरिक भाव तेवढा जागा नसतो आणि आमची ती तयारी नसते. त्याच्यामुळे स्वामी समर्थ वारंवार तुमच्या समोर येतात कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये, पण आपण त्यांना ओळखत नाही, कारण आपण तिथपर्यंत गेलेलं नाहीये. म्हणून अखंड चिंतन करा, अखंड नामस्मरण करा. स्वामी समर्थांना दुसरं काहीही लागत नाही. स्वामी समर्थांना भक्तीचा अवडंबर माजवलेला चालत नाही. स्वामी समर्थ तुम्ही अखंड चिंतन करा, एका ठाई बैसोनी करा एक चित्त, आवडीने अनंत आळवावा असं म्हटलेलं आहे संतांनी. त्याप्रमाणे स्वामी समर्थांचं जप तुम्ही नेहमी करत चला, जास्तीत जास्त नामामध्ये घालवा. त्याच्यामुळे भक्ती तुमची स्वामीचरणी रुजू होईल आणि तुम्हाला फलश्रुती होईल. पण काय माहिती, साधकाला एक सवय आहे, जोपर्यंत आम्ही खर्च करत नाही तोपर्यंत आमचं समाधान नाही. कळलं का? हे कर्मकांड जे आहे ते केल्यानंतर आम्हाला वाटतं का आपण काहीतरी केलं आज स्वामी समर्थांना, म्हणजे भक्ती केली, स्वामी समर्थांनी 1000 रुपयाचा गजरा व्हायला, हार व्हायला का स्वामी समर्थ प्रसन्न होतील. अरे रंग कोणाचा, सुगंध कोणाचा, त्यातला गंध कोणाचा, ते वृक्ष कोणाचं, ती माती कोणाची, ते पाणी कोणाचं, ते सगळं स्वामींचं आहे. आम्ही काहीही लावलेलं नाही आणि आम्ही काहीही निर्माण केलेलं नाही. करता करविता स्वामी आहे. त्याचा जो आहे वस्तू त्यालाच ती आपण अर्पण करते, फक्त निमित्त भक्तीचे तुम्ही आहात. तर त्यावर ते करताना आपल्याला कर्मकांड करताना कुठला अहंभाव येण्याची शक्यता आहे. कारण काय, एवढा खर्च केलाय मी म्हणजे स्वामी आमच्याकडे येणार, स्वामी समर्थ आम्हाला पावणार, स्वामींची कृपादृष्टी होणार, अजिबात नाही. तगरीचा फूल जरी व्हायला तर त्या तगरीच्या फुलातनं तुम्हाला सुगंध आला पाहिजे, ती भक्ती म्हणावी. भक्ती सोपी नाही आहे पण कठीण पण नाही आहे, दोन्ही तऱ्हेची आहे. एक साधक आहे आणि ती साध्य साधना आहे. तुम्ही ती साधना साध्य करण्यासाठी स्वामी समर्थांना निष्काम भावनेनं आत्मचिंतन केल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ खरोखर तारतील. कारण हे कलियुगी महाअधिष्ठान आहे आणि अधिष्ठानाची जी प्रचिती आहे ती भक्तांना पदोपदी येत आहे. स्वामी ज्या काळात गेले, समाधीस्थ झाले, तुमच्या नजरेआड झाले, तेव्हा स्वामींनी सांगितले 108 वर्षांनी पुन्हा येईन, पंढरी जळेन तेव्हा उठेन, डोंगर चालतील तेव्हा उठेन. हे स्वामींचे शब्द आहेत. आजची परिस्थिती अशीच आहे. आज डोंगर डांग्यावर जागेवर राहिलेले नाही आहेत. पंढरी पांडुरंग तिथे लॉकअपमध्ये पुजाऱ्यांच्या आहे. ही वस्तुस्थिती आहे. तर त्याच्यासाठी काय स्वामी समर्थ आलेले आहेत म्हणून आता स्वामी समर्थ जे आहे 150 वर्ष झाले स्वामी समर्थांना जाऊन, म्हणून आज जी 25 वर्षामध्ये स्वामींची घौडदौड आहे ती कोणी रोखू शकत नाही. सगळेच जे तीर्थक्षेत्र आपल्या जे आहेत त्या तीर्थक्षेत्रामध्ये पुन्हा स्वामींची स्थापना करावी लागेल, असा एक दिवस येईल, हे लक्षात ठेवा. कारण हे कलियुग आहे आणि कलियुगी सामर्थ्य फक्त स्वामीच म्हणू शकतात, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. कुठल्या देवतेला तो अधिकार नव्हता आणि नाही. स्वामी समर्थ रात्री खेळ करायचे तेव्हा साधक विचारायचे, स्वामी काय करताय? तर ते म्हणाले काय नाही, ब्रह्मांडाची पुन्हा पुन्हा मांडणी करावी लागते, हे नवग्रह पुन्हा पुन्हा ह्या घरातनं त्या घरात बसवायला लागतात. म्हणजे त्यांनी दाखवून दिलं का मी कोण आहे. पण आमच्या काय पत्रिका दाखवल्याशिवाय आम्हाला समाधान होतच नाही, कळलं का? आणि हा जो पत्रिकेचा खेळ आहे आकड्याचा, तो स्वामी समर्थ चरणी गेल्यावर कुठले आकडे काय आकडे, कसले आकडे आणि कसल्या शांत्या घेऊन बसलाय तुम्ही, कळलं का? स्वामी समर्थ ही आयुष्यातली एक महत्वाची शांती आहे, ती तुम्ही तुमच्या जीवनात उतरवल्यानंतर आणखी शांती करायची गरज उरत नाही. पण भक्ताला समाधान होत नाही, ते बघणारच आणि करणारच. वास्तविक मला खूप मोठा मंगळ आहे, म्हणजे प्रखर मंगळ माझ्या पत्रिकेमध्ये आहे. माझ्या मिसेसला कुठेही मंगळाचा प्रश्न नाही. आता त्या आमच्या मुलींना मुलं होऊन ती मुलं जर लग्नाची आलेली आहे, मग पत्नीला काहीतरी व्हायला हवं होतं ना. पण निष्काम सेवा आहे, सत्कर्म आहे, आम्ही भक्ती केलेली आहे. त्या भक्तीच्या जोरावर सगळे ग्रह स्वामी समर्थांनी आपल्या कुशीमध्ये दाबून ठेवलेले आहेत. म्हणून हा जो हात आहे स्वामी समर्थांचा, तो इथे दाबण्याच्या कुशीमध्ये कारणच ते नवग्रहाला दाबून ठेवलेले आहेत. काही चळवळ करायची गरज नाही आहेत, ते सद्भक्त माझे आहेत. अहो, जिथे कळी काळाला जिथे धाक आहे, काळ जिथे शरणागती पत्करतो, ते तुमच्या आमचे समर्थ आहेत. त्याला स्वामी समर्थ म्हणतात. स्वाधिक मी, जे काय ब्रह्मांडामध्ये स्वाकार चाललेला आहे, जो भक्त नित्याचा सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत स्वाकार करतो, तो स्वाकार करतो पण मी आणि घेतो पण मी. तुम्ही स्वाकार करा अधिक मी म्हणजे स्वामी. तो ब्रह्मांड नायक आहे, तो स्वाकार तुमचे सगळे स्वीकारतो आणि तुम्ही केलेल्या कर्मकारणात कर्म ही शुद्ध करून त्यांच्या चरणी परत ठेवतो. आणि स्वामी समर्थ हिशेब घेणारा देवता आहे, लक्षात घ्या. म्हणून स्वामी काय कार्य करताना तुम्हाला असं वाटून देऊ नका स्वामी मागे उभे नाहीत, कायम आहेत. तुमचं जरा पाऊल चुकलं का मागणं कानाफांदी वाजणार.